माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
यंदाच्या उन्हाळ्यात सर्वात निच्चांकी पातळीवर उणे 60% पोचलेल्या उजनी धरणातील पातळी आता सुधारू लागली आहे. मागील 7 दिवसांमध्ये धरणामध्ये 5.5 TMC पाणी जमा झाले असून सध्या धरण उणे 50% आले आहे. जिल्ह्यात दुष्काळाची तीव्रता वाढलेली असतानाच उजनी धरण हे -60% झाल्याचे कॅनॉल, बोगदा, उपसा सिंचन योजनांमधून पाणी सोडण्याचा पर्यायही नाहीसा झाला होता. पण पावसाळा सुरू होताच 8 ते 14 जून दरम्यान धरण परिसरात चांगला पाऊस झाला आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा वाढला असून सध्या धरणामध्ये जवळपास 37 TMC पाणी आहे. 7 जूनला 31.53 TMCपर्यंतच होता. धरणामध्ये सध्या दौंडवरून 3400 क्युसेकचा विसर्ग येत असून धरणाची पाणी पातळी प्लसमध्ये येण्यासाठी धरण परिसरामध्ये सलग काही दिवस मुसळधार पावसाची अजून गरज आहे. तर दुसरीकडे पुणे जिल्ह्यात म्हणजेच भीमा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस झाल्यास आणि पुणे जिल्ह्यातील सर्व धरणे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर उजनीत येणारा विसर्ग वाढेल. त्यानंतर धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढेल, असे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु अद्याप भीमा खोऱ्यातील धरणांतील पाणीसाठा तळाशीच आहे. त्यामुळे धरणाला प्लसमध्ये येण्यास आणखी काही दिवस लागणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.